Mahakal. लेखक Darshan Desale. आज मी जे काय सांगणार आहे ते रेकॉर्ड करणं खूप महत्त्वाचं आहे आणि मी रेकॉर्ड केलेलं तुम्ही ऐकणं त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून सगळं रेकॉर्ड करून तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करते. काही दिवसांपूर्वी मला काही ताम्रपत्र आणि काही वस्तूंबरोबर जुने कागद मिळालेत, पौराणिक काळातले. मला हे सगळं माझ्या आजीच्या घरात आजोळी सापडलं. ज्या क्षणी या वस्तू मला सापडल्या त्या क्षणापासून मी त्या जीवापाड जपते. पण तेव्हापासून माझा पाठलाग होतोय असं वाटतंय मला. माझ्या पाठीवर कोणाची तरी नजर सतत खिळलेली असं वाटतंय. कोणीतरी माझ्यावर नजर ठेवू नये. एखादी शक्ती असेल कदाचित, ती पण वाईट शक्ती. कारण मला तसं जाणवतंय. मला खूप भीतीदायक स्वप्न पडतात. मी रात्री बेरात्री किंचाळून उठते. कधी कधी तर मला स्लीप पॅरालिसिस होतो. मी जागी असते पण मला हलता येत नाही, बोलता येत नाही, ओरडता पण येत नाही. फक्त मी मेल्यासारखी पडून राहते. माझ्या छातीवर जडपणा असल्यासारखं होतं. एक विचित्र दडपण वाटतं मला. आणि कोणाचा तरी श्वास, सहवास मला माझ्या आजूबाजूला सतत जाणवत असतो. हे विचित्र आणि न सांगता येणारं फिलिंग आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला मला प्रचंड असुरक्षित वाटतंय सतत. म्हणून मला काही झालं तर मला काय सापडलं आणि माझ्याबरोबर काय झालं हे जगाला समजावं यासाठी हे रेकॉर्डिंग करते. नाहीतर माझा गूढ मृत्यू झाला एवढीच बातमी व्हायची. माझ्याजवळ दोन लेखपट आहेत. ताम्रपत्रावर त्या रहस्याबद्दल लिहिलेलं आहे आणि या जाड कागदांवर ज्या मुलीने ते ताम्रपत्र लिहिलेलं आहे त्या मुलीची माहिती आहे. ती बोलत असताना तिच्या हातात असलेलं ताम्रपत्र आणि कागद ती एकीकडे निरखून बघत होती. माझ्या जवळ असलेल्या या ताम्रपत्रावर जे काही लिहिलेलं आहे ते मी आज तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. या ताम्रपत्रात अनेक रहस्य दडलेली आहेत. ज्या मुलीने हे ताम्रपत्र लिहिलंय तिच्या भाषेत आणि तिला जशी ती गोष्ट दिसली तशी मी तुम्हाला सांगणार आहे.
एक छोटं गाव होतं. तिथल्या काळोखात बुडालेल्या स्मशानाकडे बघत श्री म्हणाला, मला वाटतं हीच लोक आहेत ती ज्यांच्या शोधात आपण आहोत. हो, मी खात्रीने सांगू शकते. श्रियाने डोळे बारीक करून अंधारात जितकं दिसेल तितकं बघण्याचा प्रयत्न केला. नक्की ना? नाहीतर दुसरं कोणी असेल आणि आपलं रहस्य सगळ्यांसमोर यायचं. काळजीच्या स्वरात श्रीने विचारलं. नीट बघा ना तुम्ही, तो केशीच आहे. मागच्या वेळेस बघितला होता तसाच दिसतोय. उंच, तब्येतीने जाडजूड, पण चपळ. त्याच्या हालचाली बघितल्या, किती जलद होत आहेत ते. आणि त्याचे ते नेहमीचे कपडे, काळ्या आणि लाल रंगाचे. त्या केशीने त्याच्यासमोर एका जिवंत माणसाला बांधून ठेवलंय आणि केशीचे अनुयायी त्याच्या मागे उभे राहून आत्म्याला आवाहन करतायत. आणि केशीच्या समोर ती आग दिसली, ती निळ्या रंगाची आहे. आणखी काय पुरावा हवाय? मला असं वाटतं की आपण लगेच हल्ला करावा. मागच्या आठवड्यापासून आपण त्याच्या मागावर आहोत. उपाशी फिरतो याला पकडायला. इतका त्रास सहन करून इथपर्यंत पोचलोय. माझे पाय पाहिलेत का तुम्ही? चालून चालून फोड आलेत. हे बघा, मी आता याला सोडणार नाहीये. आपण लगेच हल्ला करूया. ठीक आहे श्रेया, इतक्या वर्षात तुझा अंदाज कधीही चुकलेला नाहीये.
Sample complete. Ready to continue?